कृष्णारी, हे उपोषण सुरू करण्यामागचं कारण एवढंच आहे साहेब, आम्ही गोशाळा दोन हजार आठपासून चालवतो आहे. चार गायींपासून आज आमच्याकडे अकराशे गायी आहेत. माझ्या कीर्तन सेवेच्या माध्यमातून जेवढं मिळतं त्याच्यावरती मी हे सगळं चालवतो आहे. आणि हे सगळं चालवत असताना जो इतर खर्च आहे, इतर जो म्हणजे चाऱ्याचा खर्च आहे, लाईट बिल आहे, आता तुम्ही पाहू शकता मी गेली एक वर्षभरात चार उपोषणं केली माझ्या लाईट बिलाविषयी. शासनाने कुठल्याही त्या अधिकाऱ्याची चौकशी लावली नाही किंवा काय नाही. आता तुम्ही बघू शकाल दोन लाख अडुसष्ट हजार आठशे रुपये बिल आमच्या गोशाळेला दिलेलं आहे. आमचा इथं व्यवसाय नाही किंवा काही नाही, आणि नाही झालं तर पुढच्या पंधरा दिवसात लाईट कट करणार म्हणून इथं निवेदन आम्हाला त्यांनी नोटीस दिले. जर लाईट कट झाली तरी हजारो गायींना पाणी कुठून पाजणार? आणि दोन वर्षात चार उपोषणं करून सुद्धा एक वर्षामध्ये जर न्याय मिळाला नाही, आणि म्हणून कदाचित सरकार काही गडबडीतनं काही सगळ्या याच्यात असेल. आम्ही सरकारच्या विरोधात काही आंदोलन नाही आमचं, किंवा सरकारला अस्थिर करणं, त्रास देणं, बदनामी करणं हाही आमचा उद्देश एक टक्काही नाही आहे. आमच्या पाठीमागं कोणतरी राजकारणी आहे आणि ते आम्हाला भडकवतात असाही उद्देश नाही. आमची प्रामाणिक मागणी एवढीच आहे की या महाराष्ट्रातल्या सोडवलेल्या गोवंशांना, वाचवलेल्या गोवंशांना, जे देशी गोवंश आहेत, गोशाळेमध्ये आहेत, कुठल्याही गोशाळेत असोत, रस्त्यावर असोत, तर त्यांना अन्न आणि पाण्याची व्यवस्था ही शासनाने कुठल्याही परिस्थितीत केली पाहिजे. आपण आपण माणसं करतात, कमवतात, त्यांना फुकट धान्य वास वाटतोय, आणि जी गुरं तडफडण्याची वेळ आली, आज मरायची वेळ आली तरीसुद्धा त्यांना अन्न पाणी पोचत नाही. ज्या काही मोठ्या गोशाळा आहेत त्यांच्या पाठीमागं काही धनाढ्य लोकं आहेत, त्यांच्या ठिकाणी ते चालतं, पण अशा ज्या काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल गोशाळा आहेत त्यांची परिस्थिती फार वाईट आहे. आता आपण म्हणत असू की गोशाळांना अनुदान दिलं आहे किंवा काय, ते मूलभूत सुविधांसाठी अनुदान आहे, पण जसं यू पी बिहार यू पीमध्ये किंवा राजस्थानमध्ये पर गाईला रोज प्रत्येक गाईला चाऱ्याकरता जे अनुदान दिलं जातं, तर तशा तऱ्हेचं अनुदान व्हावं. आणि आमच्या गोशाळेतला जो जागेचा प्रश्न आहे किंवा आमचाही पंचवीस लाख रुपये शासनाकडे गेले वर्षभर अडकून पडलेले आहेत. पंधरा दिवसात देतो म्हणून आदरणीय पशुसंवर्धन मंत्री साहेबांनी सांगितलं होतं, एक वर्ष झालं तरी अजून एकही रुपया मिळाला नाही. आम्ही कर्ज काढून त्या पैशाचं व्याज भरतो या ठिकाणी, काम करून आमचं पूर्ण झालेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीतनं खूप उदासीनता वाटते आणि म्हणून आमचा सामान्य माणसाचा आवाज मंत्रालयात पोचत नाही. आम्ही तिथपर्यंत जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट झाली तर दोन मिनिटासाठी होते, पण त्याच्यात आम्ही बोलू शकत नाही त्यांच्यावर, म्हणून फक्त लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण या ठिकाणी आहे. आदरणीय शासनाला मी विनंती करतो की माझ्यापेक्षा गायी महत्त्वाच्या आहेत, म्हणून त्या गायींसाठी आपण काहीतरी करावं यासाठी हे उपोषण आहे. आम्हाला आश्वासित केलं गेलं होतं. आम्ही हे अधिकारी जे नानोटे आहेत त्यांच्याविषयी अनेक लेखी तक्रारीही केलेल्या आहेत. त्यांचा आमच्याचसाठी नाही तर अनेक यांच्यासाठी जो त्रास दिला जातो त्यांच्याकडनं. गोशाळेच्या जागेच्या प्रश्नासाठी सुद्धा आश्वासित केलं होतं, त्याचंही काय झालेलं नाही. किंवा आमचं पंचवीस लाख रुपये शासनाच्या ह्याच्यात पडून आहेत. आता ती गोवर्धन गोवंश योजना उद्या एकतीस मार्चला बंद होईल.
तर तेही अजूनपर्यंत काहीच झालं नाही. का झालं नाही, कुठे अडकलं आहे याचं काय हे नाही निघत. म्हणून आता आम्ही सामान्य माणसं आहोत. आम्ही दुसरं जर गायी आमच्या उपाशी मरत असतील, जर हजारो गायी, तर आज लक्ष्मण जगताप साहेबांचे बंधू विजयभाऊ जगतापाने जर या ठिकाणी एक चार पाच गाड्या चारा जर नसता पाठवला तर आज आमच्या गायींवर पूर्णपणे उपासमारीची वेळ होती. आणि म्हणून तो सुद्धा किती आता चार पाच दिवस चारा पुरेल पुढे, मग त्याच्यानंतर काय करायचं? तर म्हणून हे वेळीच आम्ही शासनाला त्यांचं लक्ष वेधण्याकरता हे सगळं करतोय. साहेब, मी उपोषण करताना एक आतापर्यंत तुम्ही जेवढी उपोषणं केली, म्हणजे मागच्या तीन उपोषणातनं तुम्ही पाहिलेलं आहे, मी कुठलंही उपोषण करताना माझे माझ्या प्राणावर उदार होऊन उपोषण असतं की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मागं हटणार नाही. जर समजा आठ दहा दिवस आपण सात आठ दिवस अशी वाट बघू, जर शासनाने काहीच तरतूद नाही केली तर आम्ही ठरवलं आहे की एक गायींचा मोर्चा पशुसंवर्धन कार्यालयावरती आम्ही या ठिकाणी एक अकराशे गायींचा मोर्चा काढणार आहे. दुसरं काही नाही. आणि ती जर तडफडून मरत असेल, तिला जर आम्ही न्याय देऊ शकत नसू तर आम्ही गोशाळा चालून उलटं पापच आमच्या डोक्यावर बसणार आहे. मग ते आमच्या डोक्यावर पाप बसून ते एक होण्यापेक्षा त्यांची काहीतरी व्यवस्था करावी. नाही, उपोषणाचं स्वरूप म्हणजे आमरण उपोषण आहे. मी जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाहीत, आणि माझी एकट्याची मागणी नाही तर महाराष्ट्र शा असणाऱ्या प्रत्येक गायीसाठी आपण लढतोय. ते मुके जीव आहेत, तिचं आपण दूध प्यायलो, तिला आपण आई म्हणतो, तर थोडा वेळ शासनाने काढून त्यांच्यासाठी काहीतरी तरतूद करावी, त्यांच्यासाठी काहीतरी द्यावं. आणि माझं त्याच्यासाठीच हे आमरण उपोषण आहे. आणि मी काही शक्ती प्रदर्शन करण्यासाठी बसलो नाही, मी काही शासनाला अडचणीत आणेन, मी अमुक करेन, मी तमुक करेन, असं आमचं काही नाही. आमची प्रामाणिक इथं बसून मागणी आहे की गायींच्या चाऱ्याची आणि या गोशाळेच्या समस्यांची फक्त निवारण करावं, एवढंच आमची मागणी आहे. आणि मला वाटतं की शासन तेवढी वेळ येऊन देणार नाही, तशा तऱ्हेने ते घेतील निर्णय. कारण मागच्या वेळेला उपोषण केल्यानंतर सुद्धा आम्हाला शासनाकडनं कधी असं उत्तर आलं नाही की होणार नाही, पण ते होणार नाही तर कधी होणार? आता गायी तडफडायला लागल्या, आता गायी उपाशी मारण्याची वेळ आहे, म्हणून हे परत बसलोय आपण. आता बघूया काय होतं ते. महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचा पाठिंबा आहे, महाराष्ट्र राज्यातल्या म्हणजे त्यांना मी पत्र दिलं आहे, किंवा maharashtragoshala महासंघ आहे त्यांचा पाठिंबा आहे, महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाचा पाठिंबा आहे, आणि वारकरी संप्रदाय जे गायीवर प्रेम करतात त्या प्रत्येकाचाच पाठिंबा ह्याला. फक्त आमचं एक आहे की लोकांना विनाकारण त्रास देणे, वेठीला धरणे, लोकांना कामं धंदे सोडून सगळ्या याच्यात हे करण्यापेक्षा एकाने बोललं तरी ते बोलणंच होतं, हजार लोकांनी बोललं तरी ते बोलणंच होतं. आणि म्हणून मला वाटत नाही शासन तेवढं निर्दयी आहे असं की त्यांच्यासाठी एवढं काय करायला पाहिजे. पण हा आवाज तिथपर्यंत पोचला, ह्या निरोप तिथपर्यंत पोचला तरी आदरणीय शिंदे साहेब हे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, दयाळू मुख्यमंत्री आहेत, किंवा फडणवीस साहेबसुद्धा गायीच्या बाबतीत त्यांनीच गोवर्धन गोसेवा केंद्र वगैरे योजना आणलेली आहे. त्याच्यामुळं तसं काय करायला लागेल असं वाटत नाही, पण बघूया आता सकारात्मक दृष्टीने आपण बसायचं.